विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवरात्र उत्सवालाही महत्त्व आले आहे गणेश उत्सवानंतर आता नवरात्र उत्सव जोरदार साजरा होत आहे डोंबिवलीत डी एन सी ग्राउंडवर आणि क्रीडा संकुलात शिवसेना आणि भाजपकडून भव्य गरब्याचे आयोजन केले जाते आता कल्याणपूर्वेत शिवसेनेकडून नमनराज गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे या गरब्यात एकाच वेळी सहा हजार लोक गरबा खेळू शकतात या क्षमतेचा भव्य मंडप उभारण्यात आला आहे नवरात्र उत्सवाला गुरुवार तीन सप्टेंबर पासून सुरुवात केले आहे फुटी लगत मोठा मंडप उभारण्यात असून मंडपात सहा हजार लोक एकाच वेळी गरबा खेळू शकतात सुरक्षेची सर्व यंत्रणा राबविण्यात आली आहे या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी माहिती दिली आहे यावेळी शिवसेना नेते प्रशांत काळे पदाधिकारी अरुण आशान उत्तर भारतीय शहर प्रमुख सी पी मिश्रा साईराज ग्रुपचे संचालक संतोष सावंत उपशहरप्रमुख जितेंद्र शिर्के उपस्थित होते यावेळी नऊ दिवसात दिवसात सिने अभिनेते उपस्थित राहणार आहेत तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही आमंत्रित केले आहे त्याचप्रमाणे पालकमंत्री शंभूराज देसाई सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चौहान हे देखील उपस्थित राहणार आहेत यंदा कल्याणपूर्वेतील नागरिक गरब्याचा आनंद लुटणार आहे नवरात्र चॅरिटेबल ट्रस्ट श्रीकांत शिंदे फाउंडेशन निलेश शिंदे फाउंडेशन तसेच साईराज ग्रुप बिल्डर्स अँड असोसिएश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं राज गरब्याचं आयोजन होतं तर आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन राजगरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन तीन ते तीन हे नऊ दिवस होणार आहे तीन तारखेपासून तर ता बारा तारखेपर्यंत या साठ फुटी रोडला होणार आहे या ठिकाणी साधारण एक बत्तीस हजार स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण पाच ते सात हजार लोक इथं गरबा खेळण्यासाठी हे चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे डोंबिवली ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा माना होता की आपल्या कल्याणपूर्वेत देखील ह्या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य आस दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा मा मा या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा राजगरबा या कल्याणपूर्व आणि उल्हासनगर विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना राज गरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे इथं सा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेटाची आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगची सु व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे या कल्याण पूर्व आणि या परिसरातील कल्याण डोंबिली या परिसरातील ज्या पंचकृष्ठीतील जे मंदिरं आहेत त्यांच्या सगळ्या देवीतले देवीची गिर उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या प परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं या आप आपल्या माध्यमातून न निमंत्रित करावं असा या ठिकाणी विनंती करतो मुख्यमंत्री किंवा सिने कलाकार कोण कोणी माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे त्यांची जी व्य त्यांचे टाईम म्हणजे ज्या कामाची व्यवस्था ब बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे आ, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी मस्के या ठिकाणी उपस्थित रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार त्याचप्रमाणे सर्व या प परिसराचे सर्व आमदार नगरसेवक सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे आणि त्याचप्रमाणे सिनेकलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी मानसी नाईक अभिजित कोशंबी प्रतीक सोळसे आशिका चोनकर त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ही नऊ दिवस इथं परफॉर्म करणार आहे